ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या नेताजी चौकात 3 दिवसांपूर्वी शरबत विक्रेता नीरज गौड आणि महेश आडांगळे याच्या कुटुंबात झालेल्या हल्ला प्रकरणी हिललाईन पोलिसांनी परस्पर विरोधी गुन्हे दाखल केलेत. परंतु हल्ल्याप्रकरणी आता महेश आडांगळे आणि त्याच्या कुटुंबियांनी पोलिसांच्या कारवाईवर आक्षेप घेतलाय. यात महेश आडांगळे आणि आकाश आडांगळे याच्या विरोधात हत्याचा प्रयत्न, खंडणी, आर्म्स ऍक्ट अशा विविध कलमाखाली गुन्हे दाखल करण्यात आलेत. आमच्या मुलावर जीवघेणा हल्ला करून आणि आमच्याच मुलांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे पोलिसांनी दाखल केल्यानं पोलिसांच्या कारवाई विरोधात ACP आणि DCP कार्यालयात अर्ज दाखल केलाय. पोलिसांनी योग्य कारवाई करावी अशी मागणी आडांगळे कुटुंबियांनी केली आहे.
काजल महेश आडांगळे आहे. जे प्रकरण घडलं आहे ज्याच्यामध्ये माझ्या नवऱ्यावरती 307 असा गुन्हा दाखल केला आहे. आणि जर तुम्ही बघाल, माझ्या दिरावरती आणि माझ्या नवऱ्यावरती हल्ला केला आहे लोखंडाने, हे लोक जखमी आहेत, पण समोरच्याने ज्यांनी हल्ला केला आहे त्यांच्यावरती काहीच गुन्हा दाखल केला नाही आहे. त्याशिवाय तिकडे हातगाडी पलटी झाली आणि तिकडे तलवार ठेवून खोटे आरोप लावले. CCTV फुटेजसुद्धा कोणी चेक केली नाही आहे. आणि तिकडे ना माझ्या नवऱ्यावर असं सांगितलं की हे तलवार घेऊन तिकडे गेले होते मारायला, त्याची फुटेजसुद्धा पोलिसांनी बघितली नाही आहे. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जर गेलो होतो तिकडे ते लोकांनी पण आम्हाला काही सहाय्य केलं नाही. आता सध्या मी ACP आणि DCPला अर्ज केला आहे, याबाबत आम्हाला त्यांची हेल्प हवी आहे म्हणून. आणि माझ्या दिरावरती त्या लोकांनी गरम पाण्याने हल्ला केला होता, त्याच्याबद्दल पण आम्ही पोलिसांना सांगितलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी माझी सासू आंघोळ करत असताना ह्यांच्या बायका आणि हे लोक घरात आलेले. आम्ही पोलिसांना सांगितलं तरी पोलीस हे बोलले की तुमच्याकडे काय पुरावा आहे म्हणून. तर माझं एवढंच म्हणणं आहे, तलवारीचा जो प्रकरण तुम्ही दाखवताय की ह्यांनी तलवारीने वार केलाय किंवा काही, त्याचा आधी तुम्ही पुष्टीकरण करा, आधी फुटेज चेक करा, तलवार कोणी ठेवली, काय ठेवली, त्याच्यानंतर आरोप लावा. एवढा मोठा तुम्ही 307चा आरोप गुन्हा दाखल करताय तर तुम्ही आधी इन्व्हेस्टिगेशन तरी करा की आरोप खरंच तलवार आणली होती का नाही आणली होती. तर माझी विनंती आहे तुमच्या सगळ्यांना, पोलिसांनासुद्धा, की प्लीज नीट इन्व्हेस्टिगेशन करा आणि त्यानंतरच माझ्या नवऱ्यावरती किंवा माझ्या दिरावरती तुम्ही गुन्हे दाखल करा. आणि ज्या लोकांनी हे केलं आहे त्यांना पण तुम्ही चेक करा, त्यांच्यावर पण गुन्हे दाखल करा. जर त्यांनी मारलं असतं, ह्यांच्याकडे तलवार होती तर त्यांच्यावरती वार का झाला नाही? त्यांच्यापैकी एकावरही वार झाला नाही आहे, काहीच खरोचसुद्धा आली नाही आहे त्यांना. पण माझा दीर आणि माझा नवरा ॲडमिट आहे. दीराला माझ्या 8 टाके आलेत, माझ्या नवऱ्याला 4 टाके आलेत आणि ह्यांच्यावरच तुम्ही उलट कंप्लेंट कशी काय करताय? माझं एवढंच म्हणणं आहे पोलिसांना की तुम्ही आधी चेक करा, आम्हाला हेल्प करा.
आमच्याकडे एक व्हिडिओसुद्धा आला आहे ज्याच्यामध्ये जेव्हा तो हातगाडी पलटी झाली होती त्या टायमाला तिकडे तलवार नव्हती आणि जेव्हा नंतरून जेव्हा मीडियावाले आले होते तेव्हा तिकडं तलवार अशी दाखवली गेली आहे. तर हे पण माझं म्हणणं आहे की तुम्ही ते सुद्धा इन्व्हेस्टिगेट करा की आधी तलवार नव्हती मग नंतर तलवार कशी आली, तर हे सगळं तुम्ही चेक करा.
माझं नाव माया संजय आडागळे, नेताजी राहणार मी. माझे दोन मुलं आहेत. आणि त्या दिवशीचं प्रकरण काय घडलं, 27 तारखेला असेच वादविवाद झाला होता थोडा. तर त्यांनी तेव्हा पण त्याला मारलं, आकाश आडागळ्याला ललवानी मारलं. तेव्हा आम्ही काय बोललो, जाऊ दे, मीच त्याला दापलं, म्हणलं जाऊ दे जाऊ दे, आपल्याला शेजारी राहायचं आहे, काय करू नको. त्यांना पण दापलं, ह्यांना पण दापलं, तरी पण त्यांनी जाऊन कंप्लेंट आधी केली. तिथं मी पोहोचले, मी पण कंप्लेंट केली तिथं. त्या लोकांनी माझी घेतली तेव्हा कंप्लेंट, पण मला कागद दिला लिहून. जास्त मला काही बोलून नाही दिलं. मग तेव्हा जरा शांत झालं वातावरण. त्याच्यानंतर 1 तारखेला माझा मुलगा सकाळी उठला, कबुतराला दाणे टाकायला बसला होता तिथं आणि मांजरीचं खायला आणायला चालला होता. ते म्हणला, हे कबुतराला मम्मी इथं लक्ष दे, मी मांजरीचं खायला आणायला जातो. ते थोडा हिरापुरी चौकापर्यंत तिथं गेला आणि तो माणूस तिकडून येत होता. तो माणूस तिकडून येत होता तर तेव्हा बोलतो माझ्या आकाशला, ए तू माझ्याकडे काय बघतो रे झाटू. ते तसं बोलला आणि घरी आला. ते म्हणतो बघ मम्मी हे मला कसं बोलते. तर मी गेले रोडाला, मी बोलले क्या रे भाई ऐसा बोलताय तू, अभी एक दूसरे रोड पे इधर बाजू में रहने का तो एक दूसरे का मुंह दिखेगा ही ना. हाँ असा बोलला आणि लगेच ते म्हणतो, हे ललवा ललवा आजा आजा निकाल सामान, सब दांडा निकाल, इसका तो आज काम ही करने का है. हां असं बोलला. माझा मुलगा उभा राहिला, उभा राहूस तर ते मागून एक आला, त्याने त्याच्या डोक्यामध्ये रॉड टाकला. रॉड टाकला, मुलगा माझा खाली पडला. मी एकटी आरडते बोंबले ते, तर माझ्या दुसरा मुलगा सकाळी कामाला गेला होता, 10 वाजता आला तो जेवायला. मी त्याला आवाज दिला, रव्या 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 करूस तर त्यांनी ह्याला मारलं खाली, त्याच्या अंगावर ते पडला. तर ह्यो रवी तिकडून आला, त्याच्या पण डोक्यात दांडा त्या अशोकने घातला. अशोकने डोक्यात दांडा घातला आणि कल्लू, अशोक, सूरज ह्या चौघा 5 जणांनी मिळून त्याला मारलं. त्याच्यामध्ये मी, माझा मुलगा आणि दुसरा माझा बारका मुलगा, आम्ही तिघंच होतो तिथं. तिघांना आम्ही तिघंजण असताना हे लोकांचं 6 जणांनी आमच्या अंगावर हात टाकला. आम्ही एकटे काय करणार तिथं. हां माझ्या मुलाच्या अंगावर गरम पाणी टाकलं. त्या चौघी बायका होत्या, चौघी बायकांनी गरम पाणी टाकलं. मी तिथं एकटीच होते, त्या 4 बाया आणि 6 माणसं होते तिथं. माझे 2 मुलं, ह्यांच्यासमोर मी एकटी बाई काय करणार. माझ्या दोन्ही पोरांना रक्ताच्या थारोळ्यात उभा केलंय. तसं झालं, मी पोलीस स्टेशनला गेले, पोलिसांसमोर माझा मुलगा एवढा रक्ताने भरलाय, उभा राहिलाय.
तर मला तेव्हा साहेब म्हणतो, ओ मावशी जा तुम्ही, जा मेडिकलला जा. माझी त्या लोकांनी कंप्लेंट घेतली नाही, मला कागद दिला नाही, माझं काहीच त्यांनी बघितलेलं नाही, ऐकलंच नाही. ती बाई तिथून आली, ती ललवाची आई आणि ती शिला, तिचं त्या लोकांनी कंप्लेंट लिहित बसले आणि मला तिकडे त्यांनी पळवलं. माझा दुसरा मुलगा पण आला, ते म्हणले तू पण जा रे इथून. मग ती ललवा, अशोक हे चौघजण तिथं कंप्लेंट लिहित बसले. आमची त्यांनी कंप्लेंट काही घेतलेली नाही आहे. आमची
तुमच्या मुलावर 307चे गुन्हे दाखल झाले, खंडणीचे गुन्हे दाखल झाले.
हां, माझे मुलं असे करीतच नाहीत. माझ्या मुलांनी हे काही केलेलंच नाही आहे. हे सगळं खोटे आरोप लावलेले आहेत त्याच्यावर.
म्हणजे तलवार नाही ती हातगाडी पण.
तलवारचं पण तुम्ही फुटेज चेक करा जाऊन, कुठे टाकली तलवार मी ते बघितलेलं नाही. त्याने गाडी उलटली का नाही ते मला काही माहीत नाही गाडीचं ते, कारण की मी पोलीस स्टेशनमधून तिकडे डायरेक्ट सेंट्रल हॉस्पिटलमध्ये गेले होते, ते मला काही माहीत नाही. माझ्या मुलाला दुसऱ्या रक्ताने भरलेला होता, मी त्याला तशीच घेऊन सेंट्रल हॉस्पिटलमध्ये तिकडे गेले. ह्या लोकांनी माझी तक्रार घेतली नाही, मला काय बोलून नाही दिलेलं, मला तिथून पण हाकारले पोलीस लोकांनी सगळ्यांनी तिथून.
या हल्ल्यानंतर आता शरबत विक्रेता नीरज गौड याने सुद्धा माध्यमांसमोर येऊन पोलिसांच्या कारवाईचं समर्थन केलंय.
सर मेरा नाम नीरज है, मैं शरबत का हाथगाड़ा लगाता हूँ। महेश आगड़े और आकाश आगड़े मैं जानलेवा हमला किए, तलवार लेके आए थे मारने को वो लोग, गरम मसाले से मारे। हाँ, मेरी बहन को, मेरी चाची को, सबको गाली दे रहे गंदा गंदा। उसकी बहन मेरे को चौकी में मारी चप्पल से। बिना मतलब झगड़ा करो, दो साल से तंग कर रखे वो लोग। 2 महीना पहले पैसा मांगा था, 2 साल से पैसा मांग रहे वो लोग। बोलते 10,000 हफ्ता दो, नहीं दो तुम लोग भैया लोग की रहने की औकात नहीं, इधर इधर भगा डालेंगे, मार डालेंगे। रवि आंगड़े बोलता है कि मार दे, महेश आंगड़े बोलता है कि इसको मार डालेंगे, ख़त्म कर देंगे आकाश। तो मैं जान लो हमारे हमला है, हमने ACP DCP को भी दिया है लेटर लिख के, तो भी इतना कुछ सुनवाई नहीं हो रहा है।
किस बात को लेकर विवाद शुरू हुआ था ये?
आकाश आया था दारू पी के घर के इधर झगड़ा कर रहा था सुबह सुबह, इससे वो हाथापाई किया, ऐसे भी चालू हो गया।
हम्म।
सर सब झूठ बोल रहे वो लोग। तरह वो लोग लाया था मेरे जाने हमला करने के लिए, आकाश आंगड़े वो लाया था मैं जान हमला करने के लिए।
हम्म।
रवि चाकू लेके आया था, ये महेश आंगड़े चाकू लेके आया था मारने को, मेरे को जान ले हमला करने को।
हम्म।
और उसकी माँ बोलती कि मेरे बेटे को कुछ हुआ तो मैं कपड़ा फाड़ के जाएगी। उसकी बहन आई है मेघा, वो बोलते हैं कपड़ा फाड़ के जाएगी, लोग जो आरोप है झूठा केस लगाएगी। मैं
आपकी पुलिस से क्या मांग है?
बस हमारी खाली मांग पूरी करो। हमने SP DCP को लेटर लिख के दिया है, कड़े कड़े कार्रवाई हम कड़क से कड़क हो जाए, सख्त से कार्रवाई हम किया जाए उनके ऊपर। और हमको 2 साल से तंग करके रखे वो लोग।
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.